माथेरानचं प्रमुख प्रवेशद्वार असणाऱ्या दस्तुरी पॉईंट येथे बरेच घोडेवाले पर्यटकांच्या पाठीमागे जातात आणि त्यांची दिशाभूल म्हणून त्यांना अवाच्या सव्वा घोड्यावरती रेट सांगतात. शिवाय इथे सुप्रीम कोर्टाने जी ई रिक्षा चालू केलेली आहे, त्या ई रिक्षेतसुद्धा त्यांनी जाऊ नये म्हणून त्यांना सांगतात की आपण घोड्यावरून जा, ते जवळ आहे, तुम्हाला माथेरानमध्ये बघण्यासारखं काहीच नाही आहे, तुम्ही घोड्यावरनं फिरा आणि परत जा वगैरे. अशी त्यांनी माथेरानबद्दल, माथेरानच्याच जीवावरती पोट भरतात आणि माथेरानबद्दल अशी फसवणूक किंवा वाईट सांगतात. त्यामुळे माथेरानच्या पर्यटकांमध्ये, माथेरानला येणाऱ्या पर्यटकांमध्ये वाईट भावना निर्माण झालेली आहे माथेरानबद्दल. आणि त्यांनी ते मग त्यांचे काही ज्या कंप्लेंट्स असतील त्या सोशल मीडियावरती टाकतात आणि त्याला रिव्ह्यूज एकदम वाईट येतात, भरपूर रिव्ह्यूज येतात आणि कमेंट्स अतिशय वाईट की माथेरानला जाऊ नका. तर याबद्दल माथेरानच्या नागरिकांनी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती स्थापन केली आहे आणि या विरोधामध्ये लढा देण्याचं ठरवलेलं आहे. उद्या 18 तारखेला संपूर्ण ही समिती उद्या आंदोलन करणार आहे आणि या आंदोलनातून त्यांची एकच मागणी असेल की या माथेरानची फसवणूक होता कामा नये, माथेरानचं पर्यटन वाचलं पाहिजे आणि इथले पर्यटक वाढले पाहिजेत.
माथेरान बेमुदत बंद बंद बंद. माथेरान संघर्ष समितीने आज आत्ता या निर्णयावर ठाम निर्णय घेतलेला आहे की माथेरान बंद करायचे. आताच अधीक्षक कार्यालय येथे सभा झाली. संघर्ष समितीने 27 फेब्रुवारी रोजी अधीक्षक कार्यालय, माथेरान पोलीस स्टेशन, नगरपालिका यांना आपलं निवेदन दिलं होतं आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्यास सांगितल्या होत्या आणि त्यांनी ते आश्वासनही दिलं होतं. परंतु आज 17 मार्च रोजी आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली असता आमची कोणतीच मागणी पूर्ण झालेली नाही आणि म्हणून माथेरान संघर्ष समितीने निर्णय घेतला की उद्यापासून माथेरान बेमुदत बंद करायचं. यामध्ये माथेरानमधील हॉटेल व्यावसायिक, रिक्षा, सर्व स्टॉल्स, सर्व गावातील सर्व महिला देखील या संघर्षात मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. आणि मी महिलांना आवाहन करते की त्यांनी मोठ्या संख्येने सर्वांनीच या बेमुदत आंदोलनात सहभागी होऊन माथेरानच्या भविष्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. माथेरानचं भविष्य जर टिकवायचं असेल, माथेरानचं पर्यटन जर टिकवायचं असेल तर दस्तुरीला कार पार्किंग जवळ जी फसवणूक होते त्याला आळा घालण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने एकत्र आलंच पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही निर्णय घेतलाय 18 मार्च पासून माथेरान बेमुदत बंद बंद बंद.
काय आहे, माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची घोर फसवणूक अश्वपालकांच्या मार्फत होत असते आणि आपण आपल्या डोळ्यादेखत बघत असतो आणि आपण काय करू शकत नाही. कुलदीप जाधव यांच्याशी माझी चर्चा झाली होती आणि योगायोगाने एका दिवशी एक पर्यटक कुलदीप जाधव यांची भेट झाली आणि मग तो परत चालला होता, पण त्यांनी त्यांना परत माथेरानला घेऊन आले. मग त्यांनी ह्या सगळ्या लोकांना एकत्रित करून हे माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती स्थापन करून सगळ्या प्रशासनाला एक पत्र दिलं होतं की हे 18 तारखेपर्यंत तुम्ही या विषयाचा निपटारा करावा. परंतु आज त्यांनी मिटिंग लावली होती, तर त्या मिटिंगमध्ये पण थातुरमातुर उत्तरं देण्यात आली होती. कॅमेरा, बोर्ड, अमुक तमुक. हे जे प्रशासन आहे, सुप्रिटेंडंट माथेरान 100 वर्षापासून आहे, पोलीस स्टेशन माथेरान 100 वर्षापासून आहे, नगरपालिका 100 वर्षापासून आहे आणि हे फॉरेस्ट डिपार्टमेंट पण 100 वर्षापासून आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ही जी पर्यटकांची फसवणूक होते, पर्यायाने ती आपल्या सर्व नागरिकांची, ग्रामस्थांची, हॉटेल व्यावसायिकांची आणि सगळ्याच व्यवसायाच्या बाबतीमध्ये ही फसवणूक होते आणि या फसवणुकीमुळे आपल्या माथेरान शहराची बदनामी फार मोठ्या प्रमाणात होत असते. तर उद्यापासून आपण बेमुदत बंद करून जोपर्यंत आपला हा सगळ्या समस्यांचा निपटारा होत नाही तोपर्यंत आपलं माथेरान बेमुदत बंद करावं असं सर्व सहमतीने ठरलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही सर्वजण मिळून निश्चितपणे करू.
गेल्या 2 महिन्यापासून माथेरानमध्ये व्यवसाय नाहीये. 31 डिसेंबर सुद्धा माथेरानला रिकामा गेला, कोणी पर्यटक नव्हते. आम्हाला ना दिवाळीचं सीझन व्यवस्थित करता आलंय ना नाताळचं. आणि आता हे मागचे 2 महिने जानेवारी फेब्रुवारी तर अक्षरशः पर्यटकांचा दुष्काळ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा दुष्काळ वाढेल असं दिसतंय, कारण की सोशल मीडिया हे जे प्रभावी अस्त्र आहे त्याच्यामार्फत आज माथेरानची बदनामी फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. 2-4 व्हिडिओ पडले असतील, परंतु त्यांना जे कॉमेंट्स मिळालेले आहेत त्या कॉमेंट्स पाहता त्याच्यामध्ये प्रत्येक कॉमेंट वाचली तर ते प्रत्येक जण आवाहन करते की माथेरानला जाऊ नका, माथेरानला फसवणूक होते, त्यांना कळालं पाहिजे की पर्यटकांची फसवणूक होते तर त्यांनी उपाशी मेले पाहिजेत, अशा प्रकारचे कॉमेंट्स त्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि या सगळ्याची दखल घेऊन सर्व गावकरी एकत्र झालेले आहेत आणि आम्ही कोणाच्याही व्यवसायाच्या विरुद्ध नाही, सर्वांनी व्यवसाय करावा, परंतु एक व्यवस्थित रेग्युलराईज करावा. कुठल्याही शहरात गेलं तर टॅक्सी किंवा रिक्षा असतात, त्यांचं एक ठराविक रेट ठरलेले असतात आणि त्यांना त्याप्रमाणे ते आकारले जातात. काही ठिकाणी मीटर असतात, त्याप्रमाणे आकारले जातात. तर माथेरानला सुद्धा ते कुठेही फसवणूक होऊ नये आणि ती दिशाभूल थांबवा. येणारा पर्यटक येतो आणि त्याला आल्याबरोबर 2-2 3-3 तास हॉटेलला जाण्याऐवजी फिरवलं जातं आणि तो जेव्हा हॉटेलला जातो तेव्हा त्याला जेवणही मिळत नाही. फार मोठ्या प्रमाणात त्या तक्रारी आलेल्या की 5-5 6-6 वाजता 12 वाजता आलेला पर्यटक 5 आणि 6 वाजता पोहोचतो. तर या सगळ्या ज्या समस्या आहेत या सोडवण्यासाठी आणि पर्यटकांना संरक्षण आणि स्थानिकांना संरक्षण आणि या सगळ्या मागण्या ज्या वेगळ्या वेगळ्या निवेदनातून केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या इथेच प्रशासन पूर्ण करू शकतं आम्हाला खात्री आहे. त्यामुळे त्या मागण्या जोपर्यंत स्थानिक प्रशासन पूर्ण करत नाही तोपर्यंत माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षाच्या अध्यक्षांनी, सर्व समाजाच्या अध्यक्षांनी हा निर्णय घेतला की उद्यापासून बेमुदत बंद केला जाईल जोपर्यंत सर्व मागण्या मान्य होत नाहीत.